मूकं करोति वाचालं पंगु लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. जय हो काकाजी. सर्वांना नमस्कार. आज आपण वैदिक परंपरा व एकादशी याविषयी बघणार आहोत. आपण आपल्या आजूबाजूला अनेक धर्म, पंथ, संप्रदाय बघत असतो. त्या प्रत्येकात वेगळेपण जाणवतं. ही भिन्नता म्हणजे मानवाने तयार केलेली जातीय भिंत होय. परंतु एकेकाळी संपूर्ण मानव समाज वैदिक पद्धतीने जीवन जगत होता, वैदिक धर्माचरण करत होता. ज्ञान विज्ञानाचा अर्थ जाणून आपले धर्मपालन करत असे. यावरून असे दिसून येते की आपला धर्म सर्वांनाच प्रिय असतो व तो असायलाही पाहिजे, कारण आपला धर्म म्हणजे आत्म्याने धारण केलेला देह आहे. येथे धर्म म्हणजे कोणतेही जाती धर्म नाही, तर तो आहे आपला पिंडधर्म. म्हणून पिंडधर्म म्हणजे आत्मा व त्याने धारण केलेले शरीर, जे मनबुद्धी अहंकाराने व्याप्त असे आहे व त्या पिंडधर्माने तो जे कर्म करतो ती आपली जीवन साधना होय. म्हणून वैदिक परंपरेमध्ये साधनेला आद्य स्थान आहे. वैदिक शास्त्रात म्हटले आहे की शरीर माध्यम खलु धर्म साधनम, म्हणजे सर्व साधनाचे आद्य उपकरण मानवी शरीर आहे. हे उपकरण जितके शुद्ध, कार्यरत व शक्तिशाली असेल तितके त्याचे कार्य चांगले, भक्कम व प्रगतीपर होईल. म्हणून वैदिक परंपरेमध्ये शरीराला अधिक शुद्ध व कार्यरत ठेवले पाहिजे, कारण शरीराद्वारेच आपण सर्व कर्मसाधना करत असतो. मग त्या साधनेमध्ये भक्ती मार्ग येतो, कर्ममार्ग येतो, योग मार्ग येतो आणि ज्ञान मार्ग येतो. हे सर्व मार्ग परमेश्वर प्राप्तीकडे साधकाला घेऊन जातात.
हे सर्व मार्ग मानवाला माणुसकीने जगायला शिकवतात. म्हणजे सर्व मानवाचा एकच धर्म आहे, तो म्हणजे मानवता धर्म. प्रत्येकाला आपला पिंड धर्म प्रिय असतो. मानवता धर्म हा वैदिक परंपरेवर प्रस्थापित झाला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी यावर अधिक भर दिलेला आहे. संस्कृतमध्ये विद म्हणजे जाणणे, ज्ञान प्राप्त करणे होय. ज्ञान प्राप्त करून आपले जीवन त्यानुसार जगणे याला वैदिकता असे म्हणतात. म्हणून वैदिकता ही कोणतेही धर्म, पंथ, संप्रदाय, संस्कृती, देश, काल या मानवी कल्पनांच्या मर्यादेने बांधील नाही. जिथे कुठे ज्ञान असेल ती परंपरा म्हणजे वैदिकच आहे. अशा तऱ्हेने आपण विचार केला तर आजच्या प्रत्येक मानवाचा मानवता धर्म हा वैदिक धर्म असलाच पाहिजे व तो आहे. म्हणून वैदिक परंपरा ही सर्वश्रेष्ठ व शास्त्रीय आधारावर भक्कमपणे उभी आहे व ती राहणार. आपण जर का इतिहास बघितला तर या वैदिक परंपरेवर अनेकदा प्रहार करण्यात आले, पण त्या प्रहारामध्ये प्रहार करणारेच नामशेष झाले व वैदिक परंपरा अखंडपणे चालत आली आहे. आपल्या ह्या वैदिक परंपरेचा प्रत्येकाला अभिमान असायला पाहिजे. तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरी त्याचे मूळ हे वैदिकच आहे. या वैदिकतेचा प्रचार करण्यासाठी परमपूज्य काकाजींनी आपले जीवन समर्पित केले. तो वारसा आपण आचरणात आणून सांगितला तर खरा वैदिक प्रचार होईल व प्रसार होईल. पूज्य काकाजींचे वैदिकतेचे स्वप्न साकारले जाईल. हे आपण साधकांनी लक्षात घेऊन प्रचार व प्रसार केला तर वैदिक ज्ञान विज्ञान योग घडेल. वैदिक परंपरा ही शास्त्रीय आधारावर प्रस्थापित झालेली आहे हे आपण पाहिलेच आहे. आता शास्त्रीय आधार म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये 4 वेद, 6 शास्त्रे व 18 पुराणे सांगितलेले आहेत. हे सर्व वैदिक परंपरेचे ज्ञानग्रंथ आहेत. त्या प्रत्येकाचा अभ्यास करणे आजच्या काळात तरी शक्य नाही. म्हणून वेळोवेळी त्या परम अवस्थेतील परमेश्वराचे हे ज्ञान सांगण्यासाठी संत महात्मे यांच्यामार्फत काळानुरूप निर्मिती करून सांगण्यात आले.
हीच खरी वैदिक परंपरा आहे. हे वैदिक ज्ञान पूज्य काकाजींद्वारे जे दिव्य तत्वज्ञान सांगण्यात आले आहे ते आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला आनंद होत आहे. म्हणून आपण सर्व भाग्यशाली आहोत. वैदिक परंपरा ज्ञानमय परंपरा आहे. त्यामुळे या परंपरेमध्ये व्रतवैकल्ये, सण उत्सव, उपासना, साधना, नाम जप, तप करण्याची रीत आहे व ती समजून उमजून करण्याचा मानवाचा अधिकार आहे. जसं वैदिक म्हणजे ज्ञान मिळवणे आहे, तसं आपल्या संस्कृतीमध्ये ज्या आपण प्रथा पाळतो त्यामागील शास्त्र समजून घेणे अति आवश्यक आहे. हे शास्त्र समजून घेतल्याने केलेली साधना फलदायी ठरते. हे आजच्या जिज्ञासू जगाला समजणे आवश्यक आहे. आपण एखादी पूजाविधी करतो, ते करून घेणारे गुरुजी व इतर माध्यमे आपल्याला हल्ली त्या पूजाविधीचा अर्थ समजावून सांगतात. आपण तो समजून घेतो, आपल्या मनाला त्यातून प्रसन्नता मिळते. ही प्रसन्नता हेच त्या साधनेचे फळ होय. तसेच पुराणात एकादशी व्रताचे महत्त्व सांगितलेले आहे. हिंदू पंचांगानुसार दर महिन्याच्या 11व्या तिथीला एकादशी असते. एक माह शुक्ल व कृष्ण पक्षात विभागला गेला आहे. त्यामुळे दर महिन्याच्या दोन्ही एकादशी करण्याचे विधान सांगितलेले आहे. ते खऱ्या अर्थाने समजून घेणे आवश्यक आहे. एकादशी म्हटलं की उपवास करणे ही संकल्पना दृढ झाली आहे. उपवासाचा खरा अर्थ जर आपण बघितला तर उप अधिक वास या दोन शब्दापासून हा उपवास शब्द तयार झाला आहे. उप म्हणजे जवळ असणे व वास म्हणजे राहणे. म्हणजेच ज्या परमेश्वर अवस्थेकडे जाण्यासाठी दिवसभर त्याचे नामस्मरण करून त्याच्याजवळ राहणे म्हणजे उपवास करणे असा होतो. त्यासाठी ध्यानधारणा, नामजप अशा साधनांनी परमेश्वराजवळ राहणे होय. नामस्मरण भक्ती मार्गात सर्वश्रेष्ठ आहे. हा मार्ग खूप सोपा आहे, पण तेवढाच अवघड पण आहे. कारण हल्ली समर्पण, प्रेम व त्याग भावना कमी झालेल्या दिसतात. गुरुचरणाशी संपूर्ण समर्पण झाल्याशिवाय अध्यात्म प्रगती नाही.
वैष्णव संप्रदायात एकादशीला विशेष महत्त्व आहे. तसेच उपवास करायला प्राधान्य आहे. शरीर स्वास्थ्यासाठी उपवास करणे चांगलेच असते. आपल्या ऋषीमुनींनी गहन चिंतन करून शरीर व त्याद्वारे केल्या जाणाऱ्या साधनेचा परमेश्वर प्राप्तीसाठी केलेला उपाय म्हणजे उपवास आहे. तो एकादशीलाच का? तर एकादशी तिथी 11वी तिथी आहे व आपल्या शरीरात 5 कर्मेंद्रिय व 5 ज्ञानेंद्रिय आहेत व एक मन असे सर्व मिळून 11 होतात. हे सर्व त्या परमावस्थेकडे नेणे म्हणजे एकादशी करणे होय. आयुर्वेद शास्त्रात शरीरासाठी लंघन करायला सांगितलेले आहे. आजच्या भाषेत लंघन शब्द अवघड वाटेल. सोप्या भाषेत सांगायचे म्हटले तर लंघन म्हणजे हल्लीच्या तरुण मुलांना त्यांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर स्किप करणे होय. एकादशीच्या दिवशी जेवणाला स्किप करणे म्हणजे लंघन करणे होय. हे असे सांगितल्यावर आजच्या तरुणाला लगेच लक्षात येईल. काळ बदलला आहे. काळानुरूप बदल करणे मानवाचा धर्म आहे. वैदिक योग साधना करून भक्ती मार्गातील नाम साधना करणे हे आजच्या काळात सहज शक्य आहे. असे केल्याने खरोखरच वैदिक परंपरा व एकादशी साध्य होईल. जय हो काकाजी. जय जय रामकृष्ण हरी.